नमस्कार, मी GAYATRI SURYAWANSHI. आज आपण बनवणार आहे पावभाजी, झटकीपट होणारी कुकरमध्ये पावभाजी. तर बघा पावभाजीसाठी काय काय लागतं ते. आता आपण तेल टाकलं आहे कुकरमध्ये. आता आपण तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत त्याच्यात, छान लाल होऊ द्यायच्या. आता आपण एक कांदा पण घेतला आहे, तो कांदा उभा कापायचा, बारीक कापायचा छान. आता कांदा छान बारीक कापल्या गेल्यानंतर आपला लसूण छान मस्त लालसर होऊन गेलेला आहे. आता आपण तो एक कांदा कापलेला त्याच्यात मस्त लालसर होऊ द्यायचा, छान फ्राय करून घ्यायचा आपल्याला कांदा. एकदम सोपी पद्धत आहे, पटकनी होते ही पावभाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमी वेळामध्ये होते. आता आपण छान लालसर झाला की कांदा त्याच्यात दोन तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तीन चार पण टाकू शकतात. थोडं जिरं टाकलं मी त्याच्यामध्ये. आता आपण हे सर्व छान फ्राय करून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत फ्लावर. तेलातच आपल्याला सर्व फ्राय करायचं आहे. आता फ्लावर पण टाकून घ्यायची आपल्याला त्याच्यात. फ्लावर पण छान फ्राय करून घ्यायची. पटकनी होते अशी प प्रकारची आपण भाजी केली तर पावभाजी. आता आपण शिमला मिरची पण टाकून दिली त्याच्यात. आता छान मस्त सर्व आपण फ्राय करून घेणार आहोत. पण फ्राय करताना थोडं मीठ पण टाकायचं, म्हणजे पटकनी फा भाज्या शिजून जातात. आता आपली शिमला मिरची, फ्लावर, कांदा, लसूण सर्व छान फ्राय झाल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये एक मोठा साईजचा टमाटा. टमाटा पण छान फ्राय करून घ्यायचा आहे. टमाटा फ्राय झाला की आपण त्याच्यात घेतले होते दोन मोठे बटाटे. बटाटे पण त्याच्यातच आपण फ्राय करून घेणार आहोत. झटकीपट होणारी भाजी आहे ही पावभाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण त्याच्यात अर्ध एक गाजर टाकलेलं आहे. वाटाणे राहिले तर वाटाणे पण टाकू शकतात. आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे चवानुसार. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या भाज्या टाकून मी पावभाजी करत आहे. तुमच्याकडे वाटाणे असेल तर नक्की टाका. आता आपण हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे.
आता आपण त्याच्यात काय काय टाकणार आहोत ते व्यवस्थित बघा. आता छान वरून आपण अद्रक किसून घेणार आहोत, त्याच्याने खूप छान टेस्ट येते पावभाजीला. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार. आता आपण त्याच्यात टाकू थोडे धने पावडर दोन चमचे, थोडी हळद, तीन चमचे चटणी टाकायची आणि थोडा गरम मसाला टाकायचा आणि चव अनुसार आपण पावभाजी मसाला टाकायचा, अडीच किंवा तीन चमचे. आता आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकाराची तुम्ही एकदा नक्की पावभाजी करून बघा, पटकनी होते. आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे बरोबर, अजून थोडं मीठ टाकलं मीने. आता आपण याच्या चार किंवा पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे आपल्याला. आता आपण हे कुकरला छान लावून दिलेलं आहे. पाच शिट्ट्यानंतर आता आपली पावभाजी बघा कशी झालेली आहे ते. आता बघा आपली भाजी छानपैकी शिजून गेली आहे पूर्ण भाज्या त्याच्यातल्या. आता आपण ग्राइंडर मशीनने पूर्ण आपण याला आता आता मशीनने सर्व व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण भाज्या छान गोटून घ्यायच्या आहे ग्राइंडर मशीनने. बघा छान घोटल्या जात आहे बघा. आपल्याकडे रवी असते त्याच्याने बी करता येतं किंवा ग्राइंडर मशीन राहिलं त्याच्याने पण छान होतं. आता आपण पावभाजीला तडका कसा देणार आहोत ते पण बघा. हे बघा किती छान घोटलं जात आहे आणि कलर तर किती सुंदर आला आहे बघा. छानपैकी सर्व भाज्या आता आपल्या पूर्ण घोटल्या गेल्या आहे. आता आपण याला तडका देणार आहोत पावभाजीसाठी. तर आता एक छोटी कढई घेतली मी, त्याच्यात तूप टाकले दोन चम्मच. दोन चम्मच टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान बारीक कापून घ्यायचा, छान लाल होस तोपर्यंत छान कांदा तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, पटकनी कांदा फ्राय होतो. आता आपला छान लालसर झाला की कांदा त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. आता छान लाल होस तोपर्यंत कांदा.
आता आपला छान कांदा लाल झाला आहे. थोडी कस्तुरी मेथी टाकली मी आधी, मग कोथिंबीर टाकायची आणि थोडा पावभाजी मसाला टाकायचा. त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि फोडणी खूप छान बसते पावभाजीला. आता आपण हे पूर्ण छान फ्राय करून घेतलं आहे. आता आपण हे गरम गरम मसाला शिजवलेल्या भाज्या होत्या पावभाजीच्या, त्याच्यामध्ये आता आपण हा तडका देणार आहोत. आता आपण हा छान मस्त तुपाचा तडका दिलेला आहे. आता याला आपण पाच किंवा सहा मिनिटासाठी छान शिजू द्यायचं आहे गॅसवर. तुम्हाला जर पावभाजी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.